येडी भोंगाडी इश्कात पिसाटली YEDI BONGADI इश्कात पिसाटली YEDI BONGADI इश्कात पिसाटली YEDI BONGADI. अलड प्रेमाची लागली गोडी काढती डॅशिंग मध्ये ही खोडी.
आमरे ए आमरे तु तुझ्या जरा काम होतं.
अलड प्रेमाची लागली गोडी काढती डॅशिंग मध्ये
माझ्याकडं?
हा.
तुझं काय काम?
माझं नाही.
मग?
काशाचं काम होतं.
काशाचं माझ्याकडं काम आहे?
हो.
मग तू काय आला?
काशाने मला सांगितलं.
काशाने तुला सांगितलं?
हो.
मग ते मी ऐकायचं का?
हा, मग काशा म्हणला पत्र लिहिलंय, आमरीला दे.
काय?
हा.
काशाने मला पित्र लिहिलं? हा?
ए, तुला नाही ए.
काय?
गडुळलेल्या तोंडाची.
ए, नीट बोला रंग्या.
आणि मग तुला नाही लिहिलेलं पत्र, काशाने गंगेसाठी पत्र लिहिलेलं आहे, ते म्हणला आमरीला दे.
काशाने
गंगेसाठी हा.
गंगीसाठी पत्र लिहिलं? आणि तो म्हणला आमरीला दे.
आमरीला दे.
मी का घेऊ मग? तू जाऊन गंगीला दे की मग, मला का सांगतोय?
अरे तसं नाही, कसं होतं, देवाची पूजा पुजाऱ्यांनी केल्या लवकर देव प्रसन्न होतो.
काय?
म्हणजे तू तुझी मैत्रीण आहे ना.
हा.
त्याच्यामुळं तूच दे, आमच्याकडून ती घ्यायची नाही हा.
म्हणून मला लाडगुडी लावायला आलाय काय तू?
हा, पण त्या पत्रात अं, भारी लिहिलेलं आहे, त्या दोघांचं प्रेम आहे एकमेकावरती, ते लिहिलेलं आहे.
दोघांचं प्रेम आहे एकमेकांवर?
हा.
हे गंगीने मला सांगितलं नाही कधी.
तुला प्रेमाच्या गोष्टी काही सांगत सुटतात का लोक?
हा?
हा, काय सचन गंगीचं आहे ना साडेतीन वर्ष झाले प्रेम आहे. आयुष्यपत.
अयो.
हा. मग?
मला गंगेने सांगितलं कस का नाही आतापर्यंत?
कशीच तुला हे पत्र आता आहे ना, पत्राच्या आत काय काय लिहिलं ते ते सगळं तुला माहित नाही. हा, काश्याने लिहिलंय गंगेसाठी.
हा.
गंगे, मला तुला भेटायचंय, तुझ्या खांद्यावर हात ठेवायचाय.
हा.
अलग तो हात खाली घेत त्या खांद्यावर मला डोकं ठेवायचंय.
हा. असं लिहिलंय अजून?
तुला तुला मिठी मारायची तुझ्या जवळ यायचंय.
हा ए होय तिकडे रंग्या, मला का मिठी मारतोय मग तू?
काशाने काशाने गंगेसाठी लिहिलंय असं पत्रात आहे. हा.
का काशाने गंगीसाठी असं लिहिलंय पत्र?
हा. धर ना, धर ना, तू दे ना तिला हा अरे त्या दोघांचं प्रेम जुळलं तर आपल्याला अ, देव परमेश्वर अ, चांगला आशीर्वाद देईन.
दे. देते मी गंगीला.
हा ते
हा.
इश्कात
हा येऊ का?
हा. जा की आता.
हा हॅलो आ?
YEDI BONGADI इश्कात पिसाटली YEDI BONGADI इश्कात पिसाटली YEDI BONGADI.
हा?
काशाने गंगीसाठी पत्र लिहिलं आणि इतक्या दिवस मला गंगीने सांगितलं नाही होय. आता जाते न बघतेस तिच्याकडे जरा मी.
रूपान तुझ्या ग घायाळ केलं दिवसा उन्हात चांदन झालं.
प्रिय गंगू मला की नाही तू लय आवडते.
मधाळ ओठाची लागली गोडी पेटला वनवा काहूर आलं.
अख्ख्या गावात तूच एकटी पोरगी लय भारी आहे.
फिरतीची गाठही सोडी कोण फिरतीची गाठही सोडी.
अयो.
इश्कात पिसाटली YEDI BONGADI. इश्कात पिसाटली YEDI BONGADI.
आणि मला तुझ्या कमरेवरन हात फिरवायचा आहे. अयो.
बाई डायरेक्ट कमरेवरून हात. आई तुला तर लईच मजा येईल ना.
थांब आमरे थांब तू अजून पुढे वाच.
इश्कात पिसाटली YEDI BONGADI. इश्कात पिसाटली YEDI BONGADI.
हा वाच ना वाच पुढे वाच.
आणि तुझ्या डोळ्यात डोळं घालून दिवसभर असं बघत बसू वाटतंय.
अयो लईच भारी लिहिलंय का त्याने.
इश्कात पिसाटली YEDI BONGADI.
आणि तुझ्या केसावरनं असं हात फिरवू वाटतंय.
इश्कात पिसाटली
तुला असं खचकन मिठीत ओढू वाटतंय.
बाई काशीनाथ लयच तुझ्या मरतय ग.
हा की अगं मला पण आत्ताच कळलंय बघ.
लयच भारी चिठ्ठी लिहिली तुझ्यासाठी.
अगं लय खाली काय काय लिहिलंय. काय तू साडीत लयच भारी दिसतीस आणि तुझे ते मोकळे केस, तुझं ते चालणं, काय खरं नाही बाबा या काशाच.
मनाच्या रानात सुटल वार
आमरे
आ
तोडले का दोन जीवाच दोर.
काय ग हे?
ही काशा येडच दिसतय लय.
नाही ग.
नाही
तर बाकीच्या पोरांपेक्षा तर मला जरा बराच वाटतो बघ काशा.
होय. मग आता तू उत्तर काय लिहिणार त्याला?
आणि एवढे उत्तर वय?
हा.
उत्तर लिहिणार नाही मी.
मग
त्याला डायरेक्ट भेटून प्रत्यक्षातच उत्तर देणार.
डायरेक्ट भेटून?
हा मग.
अयो.
अरे काशा, अरे बेकडो बाई सारखं काय आतमध्ये लपून बसलाय?
अरे अरे, अरे, काय नाही भाऊ, कोणी तुला विचारलं ना काशा कुठे, काशा गेला, काशा कराय चार दिवस मुंबईला गेलाय, आता मी काय चार दिवस बाहेर येत नाही भाऊ.
अरे पण का लपून का बसतोय तू?
अरे हा म्हणजे काय तो केलेली काशी या काशाची.
मी काय केलंय?
काय केलं मग गंगेला चिठी खोललेली.
इश्कात पिसाटली.
अरे गंगीला चिठ्ठी लिहिली मी म्हणून लपलाय होय तू
हा म्हणूनच लपून बसतोय मी मी काय बाहेर येत नाही भाऊ तो तो बघ तिकडे.
अरे पण त्या चिठ्ठीत काय लिहिलंय ते तरी ऐकून घे की.
काय मला ऐकायचंच नाही. मला माहितीये माझी मै दिसली या पत्रात, माझा मृत्यू दिसतोय मला.
अरे तुझ्या आईचं नासक तुझ्या, अरे तुझ्या प्रेमा खातीरच लिवली नाही होय मी चिठ्ठी.
अरे माझं जाळावं म्हणून तर पत्र लिहिलंय तुला. कोण्या काशी करायला लावली होती तिथं?
अरे बेकुड बाग बाई तुझ्या.
मला यायचं नाही.
ये बाहेर ये लोक बाहेर ये.
ए नको, ए नको. रांग्या मी येणार नाही रांग्या रांग्या अरे, नको नाही नको नको ना रांग्या रांग रांग्या नको रांग्या नको आई घाल पण नको हा.
ये ना अरे बाय. अरे काश्या तू काय एक अक्कल बिक्कल आहे का रे हा?
अरे कसली अक्कल?
अरे गचपण डावळ्या, अरे तू एवढा का घाबरतोय पण?
अरे का घाबरतो मी लेका? तुला कोण्या आई घालायला लावली ती का मी चिठ्ठी देतो आणि मग त्याला सांगतो मी सांगितलं होतं का चिठ्ठी द्यायला? मी सांगितलं होतं का?
अरे अरे काशा, अरे गंगीची न का काशाची प्रेम कथा जुळावी म्हणूनच मी चिठ्ठी लिहिली ना.
हा? अरे त्या प्रेमाच्या कहाणीत रंगाचा बेरंग होणार आहे. तू मागच्या टाइम मला चिठ्ठी दिली, तुला आठवतंय का? मला न सांगता चिठ्ठी दिली, अख्खं गाव गोळा झाला होता मला माराय. हा त्यासारखंच आई घातल्याच नाही ह्यावेळी चिठ्ठीतले लालता रे. मला यायचंच नाही भाऊ.
अरे नाही. अरे काय लिहिलं चिठ्ठी ते तरी ऐक का
मला ऐकायच नाही ऐकली.
मी म्हणलं तू लिहून देशील, तू डायरेक्ट भेटायलाच चालली त्याला.
हा मला लय आवडलंय बघ त्याचं हे पत्र, त्याचं ते बोलणं.
पटली काय?
आ?
जाऊन भेटती ना आता?
हा.
बर.
मी पटायचे वय एवढ्या लवकर? पण त्याचं पत्र का नाही येडच करून सोडलं बघ मला.
हा एवढं आवडलं तुला?
लय आवडलं.
हम्म, मग दे आता उत्तर जाऊन आणि काय मग.
आ, देणार की आणि असं लिहून बिहून नाही देणार.
हा. मग?
डायरेक्ट.
हम्म चला.
चला.
पीर मला समाजाच्या रूढी पीर मला समाजाच्या रूढी इश्कात पिसाटली येडी बोंगाडी
अरे नको नको
अरे मागच्या सारखं नाही लिहिलं मी आता काय लिहिलंय माहितीये का
इश्कात पिसाटली.
हा हा
मी त्याच्यात लिहिलेलं आहे प्रिय गंगा
ग- ग- प- प- प्रिय प्रिय लिहिलं डायरेक्ट
प्रिय गंगा त्याच्यामुळं ती तिला राग येणार नाही वाचताना.
हा.
आणि त्याच्या पुढे लिहिलेलं आहे की मला तुझ्या कमरावरून हात फिरवा वाटतो.
हा हा. हा, अरे अरे ते कमरो हात फिरू दे, मग ती माझ्या तोंडा हात फिरू दे. येडा आहे का काय तू?
अरे म्हणजे म्हणजे तू- म्हणजे मला तुझ्या केसात हात फिरवा वाटतो.
हा अरे मग तिने माझी केस उपटू दे.
अरे नाही बाबा, तसं काय होणार नाही ऐक मी काय म्हणतो बाबा, मी लय प्रेमळ लिहिलेलं आहे आणि तिला मान्य होणार आहे, त्याच्यामुळे ना बाबा तो आता खुश हो.
मग? हा मला खुश व्हायचं नाही अरे, मला लय भीती वाटते राव रंग्या. आई शपथ सांगतोय, माझा आणि तिचा आणि तुझा आणि माझा काय संबंध नाही भाऊ.
काश्या, पोरीला जे आवडतं ते फक्त हे रंगाच ओळखू शकतो.
हा, हा. आणि पोरीला कुठं हाणायचं हे फक्त हा समजू शकतो आपल्याला.
हा.
नको रे.
नाही नाही, चल आपण जाऊ का गंगीक अरे गंगीक जाऊ काय?
नको नको नको
काय
ग- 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 गंगी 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 ग- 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 बा- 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 हे बघ हे बघ अ, हे बघ हे बघ ऐका ऐका रागात आहे, रागात आहे, रागात आहे, रांग्या रागात आहे.
कुठे हा कुठे रागत आहे?
रागात आहे, आयुष्यभर सांगतोय का ठोक्यात आडवा पाडेल ते मला बघ बघ हे बघ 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 हे, हा.
मला बघू दे तरी ना आलाय का काशा अय, काशा अरे ते रागात नाही अरे हसत आहे हसत
मग हसत नाही रंग्या ती काशाची काशी करणार हे आपला काही संबंध नाही भाऊ आपला काही
नाही काशा ए का काशा अच्छा गावात अरे ते रागात नाही हसत आले इथं ह्याच्या इथं क- काशा आ
ए रंग्या काशा कुठे
गेला काशी कराया आ ते होय इथ
कुठे सांग ना कुठे आहे काशा
हे नाही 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 इथं नाही इथं नाही इथं नाही म्हण.
इथं नाहीये का का काशा इथं नाहीये नाहीये इथं तो तिकडे गेला असन गोठ्याव हा
नाहीये का इथे बरं ऐक ना अं, हे पत्र आमरीकडे तूच दिलं होतं ना
मी- मीच दिलं होतं आमरीकडं पत्र काशाने लिहिलेलं होतं
हा तर ना मला काशाला उत्तर द्यायचं ह्या पत्राचं
हा मग दे की उत्तर काशाला
हा असं नाही उत्तर मी ह्या पत्रात लिहून आणलंय
हा. पत्रात लिहिलंय का काय उत्तर आहे सांग तरी
हा तुला का सांगू मी माझ्या काशाला सांगणार आहे.
नको सांगू
आणि ऐक ह्यात सगळं लिहिलेलं आहे तू अजिबात चिठ्ठी खोलायची नाही आणि वाचायचं नाही हा, मी पहिलंच सांगते
हा हा. अच्छा अच्छा. आपण अजिबात दुसऱ्याची वस्तू खोलीत नाही हा हा
बघा हा आणि हे पत्र काशापर्यंत नीट पोचवायचं न खोलता कारण मी माझं सगळं मनातलं ह्यात लिहिलंय काशाने जे जे लिहिलं होतं ना त्याचं सगळं उत्तर माझ्या मनात त्याच्याबद्दल जे जे काय आहे ना ते सगळं ह्या पत्रात लिहिलंय
बर. बर बर हा. बर हा हा हो नीट देणार मी दे हो तुझं हो हो च- च- हा हा आई ग काश्या अय काश्या
काय रंग्या नीट देशील ना माझं उत्तर नीट पोचव हा? जाते मी.
गेले काय म्हणतो ती काय म्हणतो ती
अगिरी हा? अरे येड्या काय म्हणतो तू ऐकलं नाही का हा अरे ती रागात मागच्या सारखी रागात नव्हती ती प्रेमाने आली आणि म्हणली मी काशाला उत्तर पाठवलेलं आहे हाडे
हा, ए- एवढं नाही ऐकवलं नीट मग? आई शपथ. बघू बघू क क क क क अ, तू तू हा.
पत्र लिहिलं कुणी मी लिहिलं का नाही मग मीच वाचणार आ.
नको माया गंगेचं पत्र मी वाचणार अरे आ-
पाहिले मी वाचणार नको लिहू पत्र नको लिहू
ए, बघ, ए, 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 बाबा, रंग्या रंग्या तू माझी जीवलग मित्र आहे ना मला वाचू दे ना अरे काय उत्तर आहे बघू दे.
नाही अरे बाबा ह्याची पूजा करू आणि मग याच वाचन करू
आ, कसली पूजा आणि कशाला पूजा अरे नको ए
चल माया माग.
येडी बोंगाडी इश्कात पिसाटली YEDI BONGADI.